झेंड्याला माझे वंदन. असं म्हणतात की आयुष्यातील प्रत्येक दिवस खास असतो, पण मला वाटतं की स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यांच्या इतका कोणता दिवस खास आणि महत्त्वाचा असू शकणार नाही. कारण याच दोन दिवसांनी आपल्याला दिला आहे तो आनंद, स्वातंत्र्याचा तो आनंद, माणूस म्हणून जगण्याचा तो आनंद, तिरंग्यावर जीव ओवाळून टाकण्याचा तो आनंद, देशाप्रती कर्तव्य बजावण्याचा तो आनंद, महात्म्याच्या बलिदानावर मान झुकवण्याचा तो आनंद, भारतीय बनण्याचा. सर्वांना निरोप घेता समय इतकेच सांगावेसे वाटते. त्या भूमिपुत्रांनी दिली प्राणाची कुर्बानी, रंगविला इतिहास आपल्या रक्तांनी. पेरून घेतले काटे स्वतःच्या जीवनी, अमर आहे त्यांची स्वातंत्र्य कहाणी. श्रद्धांजली वाहतो त्यांच्या या स्वातंत्र्य दिनी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.